उद्या आपल्याला मतदान करायचं आहे आणि ते मतदान हे काम करणाऱ्या पक्षाला, काम करणाऱ्या बाजूला द्यायचं आहे आणि तीच विनंती करण्यासाठी आम्ही सगळे इथं आलो आहे. आपल्या उमेदवार उर्मिलाताई संतोष घनवट आणि उदयसिंह प्रतापराव पाटील आणि प्रशांत उर्फ बिट्टू पाटील कारंदवाडी गणातले असे तीन आमचे उमेदवार उभे आहेत. सर्व मतदारसंघ फिरून आल्यावर लक्षात येतं की आमच्या उर्मिलाताई घनवट यांचा विजय ही आता काळ्या दगडावरची रेघ झालेली आहे. त्यामुळं संतोष घनवट आपले उदय पाटलांचे आणि आमच्या बिट्टू पाटलांचे ॲडव्हान्समध्ये मी अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट दिली असेल, ते प्राथमिक आरोग्य केंद्र या जिल्ह्यातले 67 प्राथमिक आरोग्य केंद्र उमदीपासून कोकरूडपर्यंत सुधारण्याचं काम आम्ही केलं. 19 साली आमचं सरकार आलं त्यावेळी. आधी प्राथमिक आरोग्य केंद्राची अवस्था ही होती की स्टाफ नाही, डॉक्टर नाहीत, औषधं नाहीत, मशिनरी चालत नाही. ते सगळं दुरुस्त केलं आणि आज प्राथमिक आरोग्य केंद्रात सगळे कर्मचारी, डॉक्टर, औषधं सगळी या 67 जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आज उपलब्ध आहेत. आम्ही मॉडेल स्कूलची कल्पना आणली. मॉडेल स्कूलमध्ये आपल्या बागणीतही मला वाटतं एक मॉडेल स्कूल आपण केलेलं आहे. त्या मॉडेल स्कूलमध्ये 525 शाळांनी सहभाग घेतला. वाळवे तालुक्यात 66 शाळा आहेत. मॉडेल स्कूलमध्ये मैदान असेल तर खो खो, कबड्डीची मैदानं झाली, कंपाऊंड झाले, हात धुवायचं लहान मुलांचं वॉशिंग, हँड वॉशिंग स्टेशन झालं ग्रॅनाईटचं, शौचालय मुला आणि मुलींचे स्वतंत्र शौचालय बांधण्यात आली आहेत. त्या शाळा चकचकीत एवढ्या केल्या, जमलं तर काहीतरी शाळेत जाऊन तुम्ही बघून या. आज प्राथमिक आरोग्य जसं आम्ही सुधारण्यासाठी प्रयत्न केले तसे प्राथमिक शाळा देखील या जिल्ह्यातल्या सुधारल्या. अजित पवारांनी देखील विधानसभेत भाषणात सांगितलं की जयंतरावांनी जे मॉडेल स्कूलची कल्पना सांगली जिल्ह्यात राबवली ती मॉडेल स्कूलची कल्पना महाराष्ट्रात सगळीकडे घेण्यासारखी आहे. आम्ही काम करतो ते असं काम करतो, आम्ही कधी खोटी आश्वासनं देत नाही. मला काळजी त्या सोलरचे पॅनल ज्यांच्या घरावर आहेत त्यांची आहे.
तुमचे कोरे चेक घेतलेत, कोरे चेक. 7 तारखेला 5:30 नंतर त्या सोलर चेकवर, सोलर तो चेक, ब्लँक चेक, कोरा चेक दिलाय ना, त्याच्यावर किती आकडे घातले जातील ह्याचा काही नियम नाही. मी ज्यांच्या ज्यांच्या डोक्या घरावर सोलर लावलेला आहे, हे 7 तारखेला, त्याला जरा अध्यक्ष करा आपल्या सभेचं, 7 तारखेला संध्याकाळी, 7 तारखेला निकाल लागल्यावर आपल्या ज्यांच्या ज्यांच्या घरावर सोलर लावलेले आहेत त्या सगळ्या सोलरचं सोलर लाईट लावून त्यांचं सोलर पूर्ण करून देण्याचं काम हा जयंत पाटील करेल. तुम्ही काही चिंता करू नका, कारण पराभव झाल्यावर हे परत दिसतच नाहीत. मागच्या वेळी इलेक्शन झालं, 8 वर्ष दिसलेच नाहीत, 9 वर्ष, 9 वर्ष दिसले नाहीत. ह्या शेवाळ्यांच्या नादाला लागून सगळीकडे फिरत होते ते, तुम्ही त्यांच्या नादाला लागला असं मी म्हणेन. पण आज काय अवस्था आहे, आमचे हे सगळे उमेदवार तुम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधून सर्व सेवा मिळवून देतील, त्यात काही शंका नाही. पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला आज तुम्हाला सांगायचा आहे. 2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने अमेरिकेबरोबर करार केला. या देशामध्ये 24 बिलियन डॉलरची आपल्याकडे आयात व्हायची अमेरिकेहून. आता करारात लिहिले 500 बिलियन डॉलरपेक्षा जास्त माल भारतात आम्ही घेणार. आजपर्यंत काँग्रेसच्या राजवटीत, अटल बिहारी वाजपेयींच्या, मनमोहन सिंगांच्या राजवटीत, शरद पवार कृषी मंत्री होते तेव्हा अगदी कालपर्यंत आपल्या देशामध्ये कोणताही शेतीमाल आयात करायचा असेल तर 50% आयात कर होता, 40% आयात कर होता. असा आयात कर असायचा की कुठल्याही जगाच्या पाठीवरच्या देशाला आपल्या देशामध्ये माल पाठवता येऊ नये. पर्यायाने भारतातल्या शेतकऱ्याला एक मोठं संरक्षण देशाच्या धोरणातनं मिळालेलं होतं. काल परवा या देशातल्या सरकारने हे धोरण बदललं आणि धोरण बदलल्यानंतर या देशात अमेरिकेचा शेतकरी कोणताही माल 0% कराराने पाठवू शकेल आणि तुम्ही कुठलाही माल अमेरिकेत पाठवायचा असेल तर त्याला मात्र 18% कर लागेल. 18% कर लागेल. पेपरमध्ये येतंय 50% 18% केला. अरे पण पूर्वी आम्ही 10%नंच पाठवत होतो कर करा हे त्यांनी डोनाल्ड ट्रम्पने 10% 50% केले, 50%हून 18% केले, म्हणजे कमी झाले का वाढले? 8% कर वाढला. पण तिकडं आता इथेनॉल येणार. तुमच्या माझ्या ऊसापासून निघालेल्या इथेनॉलला 65 रुपये मिळतात म्हणून परवडतं. तिकडं मक्यापासून तयार झालेलं इथेनॉल 0% कराराने आलं तर भारतामध्ये 40 रुपयाने 35 रुपयाने देखील इथेनॉल येईल. डाळिंब असतील, केळी असतील, सगळी फ्रुट्स, फळं, सोयाबीन असेल, या सगळ्याला यांनी आता डायरेक्ट कॉम्पिटिशन तयार केली. तुमच्या रानात आपल्या गोठ्यामध्ये 4 गायी असतील, एक गाय 15 लिटर 17 लिटर दूध देते. अमेरिकेची गाय 80 लिटर आणि 90 लिटर दूध देणारे गायी त्यांच्याकडे आहेत. म्हणजे सरकार सांगतंय तुझी 18 लिटरची गाय घे आणि अमेरिकेतल्या गायीबरोबर स्पर्धा कर 80 लिटरच्या गायीबरोबर. अशी आज आपली परिस्थिती आहे. बटर इम्पोर्ट होईल, चीज इम्पोर्ट होईल, पावडर दुधाची इम्पोर्ट होईल, त्यांना 0% कर. पण तुमचं बटर पावडर इम्पोर्ट एक्सपोर्ट करायचं असेल अमेरिकेत तर त्याला मात्र 18%. आधीच आम्ही लहान शेतकऱ्यांची उत्पादनं निर्माण करतो, आमचा उत्पादन खर्च जास्त आहे. पण अमेरिकेत 2000 एकराचा सोयाबीन उत्पादक इकडं सोयाबीन पाठवणार आणि बागणीतल्या, रोजावाडीतल्या, आमच्या काकाच्या वाडीतल्या 1.5 एकर सोयाबीनचा मालक त्याचं सोयाबीन विकायला बाजारात जाईल, तर त्याचं सोयाबीन आपल्यापेक्षा स्वस्त, त्याचं दूध आपल्यापेक्षा स्वस्त, त्याची साखर आपल्यापेक्षा स्वस्त, त्याचे केळी आपल्यापेक्षा स्वस्त. ही तफावत या देशात आत्ता निर्माण केली आहे. काल करार झाला आहे 4 दिवसापूर्वी. आपल्याला प्रचंड मोठ्या आव्हानाला तोंड द्यावं लागते. या मतदारसंघात जे शेतकऱ्यांचे नेते म्हणून घेतात ते आपल्या सुनेला निवडून आणण्यात गुंतलेले आहेत, त्यांना ह्याचं देणं घेणं काही नाही. सगळी ताकद सून निवडून यायला. मागं प्रयत्न करून करून दमले, मुलाला विजयी होता आलं नाही. मुलानं इथला नाद सोडला, वाटेगावला गेला होता. वाटेगावला आमच्या देवराज पाटील जरा फिरून आल्यावर त्यांनी गाशा गुंडाळला, हिथं आले आणि हिथं निवडणूक लढवायला लागले. आपण देखील बाहेरच्या उमेदवाराला बाहेर काढा, संतोष घनवट हा या जमिनीतला मातीतला माणूस आहे, बागणीचा आहे. बागणीत उपसरपंच म्हणून काम केलेल्या संतोष घनवटला आम्ही उमेदवारी दिली आहे. आम्ही बाहेरून कोणीतरी उमेदवार निवडून आणून उभा केला असता तर तुमचा आरोप मला मान्य होता. त्यामुळं सर्व पार्ट्यांनी गट तट सगळे सोडून सगळ्यांनी संतोष घनवटची उमेदवारी मान्य केलेली आहे आणि म्हणून एक मतानं बागणीने आपल्या एकीचं प्रदर्शन करा एवढीच विनंती करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी आलोय. खरं म्हणजे आज आश्वासन काय, तिथं शिगावला आश्वासन दिलं, शिगावला आश्वासन काय, विमानातनं फिरून आणतो तुम्हाला, इथं महिलांना रेल्वेने अयोध्येला नेतो, देवदर्शनाला नेतो. अरे तुमच्या रेल्वेत बसण्यापेक्षा आमच्या रेल्वेतच बसतील ना आमच्या भगिनी. तुमची रेल्वे मरडनाथपूरला जाणार आहे परवा, त्यांचं तुमचं कवा भेट होणार. आणि संतोष, जमीन किती आहे तुमची? 32 गुंठे. सामान्य घरातला कार्यकर्ता तुमच्या जीवावर जिल्हा परिषदेत मी उभा केलेला आहे. सामान्य घरातल्या या मुलाला, तरुणाला, अनेक वर्ष या गावात सेवा करणाऱ्या तरुणाला जिल्हा परिषदेत पाठवा. मी तुम्हाला विश्वास देतो, नुसत्या बागणीचीच नाही, या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सगळ्या जनतेची उत्तम सेवा करण्याचं काम संतोष घनवट, त्यांच्या पत्नी उर्मिलाताई आणि आमचे उदय पाटील करतील, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. बोलण्यासारखे मुद्दे अनेक आहेत, पण समोर चिन्ह काय आहे? समोरच्यांचं चिन्ह दर निवडणुकीला वेगळं आहे. ज्या पक्षात आहे, मला कुठेतरी वाळव्यात जाऊन म्हटलं की जयंत पाटील आता भाजपमध्ये जाणार आहेत. अरे बेट्या, तू ज्या पक्षात आहे त्या पक्षाचं चिन्ह लावणं झालंयस, ज्या पक्षात आहे त्याचं चिन्ह तर वापर, इतका का घाबरतो? कारण रोजावाडीत एक फुल्ली मिळणार नाही, बागणीत एक फुल्ली मिळणार नाही, याची भीती आहे, म्हणून वेगळं रूप आहे. उद्या निवडणूक झाल्यानंतर पुन्हा कमळात जाऊन बसतील हे, आणि लोकांचा दिशाभूल करण्याचा जो उद्योग आहे तो मित्रांनो तुम्ही ओळखा. मॉर्निंग वॉकला जाताना खिशात बंडल घेऊन जायचं आणि शेकोटीला बसणाऱ्या माणसांच्या पुढ्यात बंडल टाकायची, हा प्रकार तर मी नवीनच बघितला. मॉर्निंग वॉकला, मग मॉर्निंग वॉकलाच जा ना, तब्येत दुरुस्त होईल. <laughs> आणि म्हणून आपण सगळे स्वाभिमानाने ही निवडणूक लढवणारे आहोत. आम्ही स्वाभिमानाने राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत. या मतदारसंघात बागणी जिल्हा परिषद मतदारसंघ नाही, जिथे जिथे तुम्ही जाल तिथं तिथं आम्ही काम केलेलं आहे. मी कोरेगावचा पूल बांधला, त्यावेळी संतोष घनवट त्या BK Patil सरांना आणि व्यंकटराव आबांनाही माहीत नव्हतं की जयंत पाटलाने कोरेगाव टू भादोले पूल मंजूर केला आहे. मी फोन केला, उद्या सकाळी नारळ फोडायचा आहे. BK Patil sir म्हटले संध्याकाळी, नाही म्हटलं उद्या सकाळीच. आणि सकाळी जाऊन मी नारळ फोडला, 2 वर्षात पूल पूर्ण झाला. मी वाळव्याला पूल, शिरगाव टू वाळवा पूल बांधला, 38 कोटी दिले. तिथं कृष्णा नदीवर सगळ्यात मोठा पूल आम्ही बांधला. सगळे लांब, तिथं कृष्णा नदी फार रुंद आहे. असे अनेक पूल, दुधगावला मी पूल बांधला, इथं पूल बांधला, रिठ्यानसला पूल बांधला, लय पूल बांधलेत मी. त्यामुळे पूल बांधल्यावर मतं मिळतात म्हणून काहीतरी मंत्र्याची ऑर्डर घेऊन आले की याचा प्रस्ताव सादर करावा. ते शिवेंद्र भोसले आता मंत्री म्हटल्यावर लिहायचंच असतं त्याच्यावर. पण बागणी शिगावला पूल आहे, दुधगावला पूल आहे, आणखीन जर पूल पुढं होणाऱ्या गोष्टींवर मतदान करू नका. सांगायचा मुद्दा असा, जे झालंय त्याच्यावर मतदान करा. जे तुम्हाला आम्ही कामं केली आहेत ती सगळी दिसतायत, जे शाश्वत आहे त्याला मतदान करा. हातातलं सोडून पलट्याच्या मागे जर लागलो आपण तर आपलं कायमचं नुकसान होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यातला माणूस उभा राहिलेला आहे. कुठला तरी पुढाऱ्याचा नेता आणून उभा केला आहे आणि त्या नेत्याच्या पोराला उभा केला आहे, त्याच्या सुनेला उभा केला आहे. असलं काम आम्ही केले का? का केले? साध्या घरातली माणसं उभी आहेत. उदय पाटील पण सामान्य घरातले 3.5-4 एकर शेतीचे मालक आहेत उदय पाटील. कुठेही राजकीयदृष्ट्या पक्ष बदल करणं, उड्या मारणं असं कधीही उदय पाटलांनी केलेलं नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की बिट्टू पाटील हे पलीकडच्या मतदारसंघात, प्रशांत पाटील हे आमच्या कारंजवाडीचे आमचे उमेदवार आहेत. अतिशय चिकाटीनं जिद्दीनं काम करणारे आमचे एक अतिशय चांगले कार्यकर्ते पलीकडच्या गणामध्ये उभे आहेत आणि या गणामध्ये उदय पाटलांच्या रूपाने आमचे उमेदवार उभे आहेत आणि जिल्हा परिषदेला उर्मिलाताई घनवट उभे आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपला निषेध, शेतकऱ्यांच्यावर कुऱ्हाड कोसळलेली आहे. तुम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम, सोशल मीडियावर जावा, गुगल करा US India trade agreement आणि तुम्हाला यूट्यूबवर जावा, असे सगळे चर्चा ज्या देशभर चालू आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. US India trade agreement, तुम्हाला सगळे देशातले शेतकऱ्यांचे नेते आज प्रचंड संतापलेले आहेत आणि ते सरकारच्या ह्या निर्णयाचा मनापासून निषेध करतायत. तुम्ही देखील मतदान करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आपलं मतदान करा आणि प्रचंड संख्येनं केंद्र सरकारने अमेरिकेशी केलेला एक करार त्याचा निषेध व्यक्त करा, एवढीच विनंती करतो आणि वेळ संपल्यामुळे मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
या.